नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवूया शेंगदाणे गुळच्या पोळ्या. तर चला साहित्य काय काय लागतं हे बघून घेऊ आपण. हे आहे गव्हाचं पीठ, हे तेल, हे बेसनचं पीठ, विलायची पावडर, गूळ आणि मीठ आणि हे शेंगदाणे. चला तर मग आधी आपण पीठ मळून घेऊया. पिठामध्ये काय काय टाकायचं हे सांगते तुम्हाला. आणि हे सर्व व्यवस्थित बघून तुम्ही असेच पीठ मळायला घ्या. हे बघा, गव्हाच्या पिठामध्ये बेसन पीठ टाकायचं, पीठ चिमते वेळेस थोडंसं, आणि तेल पण टाकायचं आणि मीठ, आणि हे मिक्स करून घ्यायचं. आधी व्यवस्थित तेल, बेसनचं पीठ, मीठ सगळं पिठांना व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मग पाणी टाकून आता मळू आपण. हे बघा, आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे असं. आता हे थोडंसं झाकून ठेवूया भिजायला, असंच एक वीस मिनिट किंवा पंधरा मिनिट ठेवूया झाकून. तोपर्यंत आपण शेंगदाणे गूळ वाटून घेऊया. चला मग आता आपण हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आपण आधी शेंगदाणे वाटून घेऊया, मग नंतर गूळ घालूया, कारण शेंगदाणे गूळ एकदाच टाकलो मिक्सरमध्ये तर शेंगदाणे मोठे मोठे राहतील, व्यवस्थित लहान वाटणार नाहीत. त्याच्यामुळं आधी शेंगदाणे वाटून बारीक करून घेऊया, मग नंतर गूळ टाकून अनेकदा फिरवून घेऊया. हे पहा, आपण शेंगदाणे असं वाटून घेतलेलं आहे. हे पहा, कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. आता नंतर आपण ह्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. हे पहा, शेंगदाणे शेंगदाण्यापेक्षा थोडासा कमीच टाकायचा गूळ. मोठा बाऊल शेंगदाणे घेतले होते आणि थोडासा छोटा बाऊल गूळ घेतला आहे. आता याच्यात आपण टाकूया थोडंसं मीठ. छान चवीला छान लागतं थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, एकदम थोडं टाकायचं. आणि नंतर टाकूया आपण याच्यात विलायची पावडर. विलायची साखर वाटून ठेवलेली आहे मी आधीच. हे हे पहा, आता हे एक वेळेस फिरून घेऊया आपण, म्हणजे गूळ विलायची सगळं शेंगदाण्याला मिक्स होईल.
स्टार्ट.
चला तर हे मग आपण वाटून मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेलं आहे की टोपल्यात. आता आपण पोळी कसं करायचं हे बघूया. चला तर मग हे पीठ आता झालं आहे आपलं पंधरा वीस मिनिट. आपण आणखीन एक वेळेस तेल लावून थोडंसं मळून घेऊया. पिठामध्ये मळताना बेसनचं पीठ आणि तेल टाकायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे पोळ्या खुसखुशीत आणि मऊ होते. हे बघा, पीठ असं ठेवायचं, जसं आपण चपाती करतो ना सेम तसंच पीठ ठेवायचं.
हे हे पहा, आता आपण पिठाचा गोळा घेऊया असा. हे पहा, पीठ किती घेतलंय मी. आता गोल आकाराचा करायचा. हे पहा, उंडा कसा भरायचा. उंडा भरणं पण खूप महत्त्वाचं आहे. हे उंड्याला अशी चिपटी करून घ्यायचं आणि परत मधून तेल लावायचं आणि नंतर आपण ह्याच्यात गूळ शेंगदाण्याचं सारण भरायचं. आमच्याकडे याला कोंज म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा कमेंट करून. हे पहा, उंडा असाच भरायचा कारण कडेपर्यंत हे कोंज व्यवस्थित पोळीला पोहोचेल. हे पहा, कधी पण उंडा असाच भरायचा कोंदीच्या पोळीचा. आमच्याकडे कोंदीच्या पोळीच म्हणतात त्यांना. आणि हे असं सर्व एका जागी गोळा करून घ्यायचं. हे पहा, जसा पुरणपोळीचा भरतो ना आपण उंडा, सेम तसाच भरायचा. आता पोळी लाटते वेळेस आपण खाली कपडा टाकून घेऊया, कारण जास्त पलटी मारायची गरज नाही. पोळीला सा सतत पलटत राहिलो आपण चपातीसारखं तर पोळी फुटेल. हे पहा, असं थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. ह्याच्यावरती जो भाग आपण वरी पीठ चिकटवून घेतलेला आहे, बंद केलेला आहे गोळा, आधी त्या साईडनं थोडंसं लाटून घ्यायचं, हलक्या हातानं लाटायचं. परत लाटलं ना तर थोडंसं पीठ टाकून आपण पोळी पलटून घेऊया. पोळी कधी पण दोन्ही साईडनं लाटायचं तरच दोन्ही साईडनं समान होते व्यवस्थित, नाहीतर एकीकडं पातळ होते आणि एकीकडं जाडसर होते. आता हे हलक्या हातानं आपण पोळी लाटून घेऊया. हे पहा, पोळी आपली लाटून झालेली आहे. आणि हे पहा, पूर्ण कडेपर्यंत कोंद गेलेली आहे ह्याची. तसा माझ्या पद्धतीने जर उंडा भरला तुम्ही तर कोंद व्यवस्थित सगळीकडे पोहोचेल. चला तर मग आपण आता हे तव्यावर टाकून घेऊया. हे पहा, पोळी किती छान फुगून टम्म झालेली आहे. आता आपण असं छान तेल लावून भाजून घेऊया. चला, गरमागरम खाण्यासाठी तयार. चला, हे आपण आता दोन मध्यम आकाराच्या दोन पोळ्या करून घेतलेला आहे. आता ही गरम गरम पोळी, हे बघा तुम्हाला पोळी काढून दाखवते.
हे बघा कोंद किती छान सगळीकडे मिक्स झाले पूर्ण काटापर्यंत. हे पहा, तुम्ही पण पोळ्या करून पहा. आता याच्यावरती आपण तूप टाकूया छान मस्त असं तूप लावून खायचं. दुधासोबत खाऊ शकता किंवा असंचही खाऊ शकता तुम्ही. तूप जसं आवडेल तसं टाकून खाऊ शकता. तुम्ही पण करून पहा. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. नक्की सांगा कोंदीची पोळी कशी झाली आहे. आपण असं रोल करून मुलांना पण देऊ शकता, खूप आवडीनं खातील. डब्याला पण मुलांना देऊ शकता. भाजी चपाती करायचं नसेल, गोड काही खाऊ वाटत असेल तर मुलांना अशी कोंदीची पोळी उलट पौष्टिक पण असते. हे पहा किती सुंदर दिसते. करून बघा आणि माझ्या रेसिपीला आठवणीने लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कशी झाली ते पण सांगा.